shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दातील कमळाबाई म्हणजे अर्थातच भारतीय जनता पार्टी. आज एक राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या एक नवीन आदर्श उदाहरण ठेवण्यात आलेलं आहे या कमळाबाईकडून. म्हणजे परिस्थिती तशी दिसते. ashokchavanांनी राजीनामा दिला congress च्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा देखील. आता ते 2 दिवसामध्ये पुढचा निर्णय सांगणार आहेत. म्हणजे amitshah यांची जी सभा marathwada मध्ये होणार आहे त्याच्यामध्ये अशोकराव चव्हाण कमळाबाईचा पदर पकडून पुढे चालते होणार आहे. या अशोकराव चव्हाणांना असं का करावं लागलेलं आहे, तर त्यांना ब्लॅकमेलिंग केलं जात आहे असा आरोप congress कडून होत आहे. आता या अशोक चव्हाणांचे जे वडील, जे ज्येष्ठ लोकनेते स्वर्गीय शंकरराव चव्हाण हे एकेकाळ म्हणजे congress चे निष्ठावान गटाचे नेते म्हणून ओळखले गेलेले आहेत. आणि या चव्हाण घराण्यामध्ये अशोकराव चव्हाण म्हणतात त्याप्रमाणे 4 वेळेला मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे, म्हणजे शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाण यांना मिळून. तर आता त्या congress ला सोड चिठ्ठी द्यावी असं अशोकराव चव्हाणांना का वाटलेलं आहे याच्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आपण आधी सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. चर्चा ही समतोल झाली पाहिजे. तर ashokchavan म्हटलं की congress चे ज्येष्ठ नेते शंकरराव चव्हाण यांचे हे सुपुत्र. या सुपुत्राला आता असं वाटलेलं आहे की congress मध्ये आता राहायला नको, त्यांचा श्वास गुदमरायला लागलेला आहे. त्यांनी आज माध्यमांना जी काही प्रतिक्रिया दिली की त्यांनी मला आता मी इतके वर्ष केलं, congress नी माझ्यासाठी जसं खूप काही केलं तसं मी देखील congress च्या जडणघडणीसाठी खूप काही केलेलं आहे, परंतु आता राजीनाम्याचं कारण काय ते मात्र त्यांनी काही सांगितलेलं नाही. आणि पुढे काय करणार आहे तर ते 2 दिवसातच करणार आहे, म्हणजे त्यांनी ती डेडलाईन पण दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की amitshah यांची जी सभा marathwada मध्ये होणार आहे त्या सभेमध्ये अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे, त्याच्यात काय आता लपून राहिलेलं नाही. मग आता अशा परिस्थितीमध्ये मग आधी shivsena झाली, राष्ट्रवादी झाली, आता उरली सुरली congress देखील झाली. मग अशोकराव चव्हाण हे जाणार हा सुगावा हा कधीचा आहे, हा आज अचानक झालेला नाही आहे.
म्हणजे अनेक म्हणजे 1.5-2 वर्षापासून ही चर्चा सुरू आहे. एकदा जर फडणवीस आणि अशोकराव चव्हाण यांच्या भेटीगाठी गुप्त बैठकांमध्ये एक बैठक तर उघड झाली, ते प्रसारमाध्यमांनी टिपले, त्यांचे छायाचित्र प्रकाशित झाली. त्याच्यानंतर गेल्या काही दिवसांमध्ये हे नवी दिल्लीला अनेकदा गेले अशोकराव चव्हाण आणि मग ते अर्थातच कुणाला भेटले? हे ऑपरेशन लोटसचे जे शिल्पकार निर्माते amitshah यांना ते भेटले. अशा बातम्या प्रसारमाध्यमांनी आज दिलेल्या आहे. आता हे जो ज्या वेगाने राजकारण पळतंय त्या वेगामध्ये बातम्या देखील सुसाट वेगाने धावतात आहे. मग सुसाटपणे बातम्या देणाऱ्या आम्हा पत्रकारांना हे राजकारणी पडद्याआड काय करतात नेमकं याचा काही 100% अंदाज येत नाही. कुठल्या तरी सोर्सनी सांगितल्याशिवाय, जसं पोलिसांना खबऱ्या सांगतो तसं पत्रकारांना सोर्स हा सांगत असतो, सूत्र खात्रीलायक सूत्र सांगत असतात. मग आता अशोकराव चव्हाण हे त्यांचे जे मेहुणे आहेत म्हणजे शंकरराव चव्हाण यांचे जावई भास्कर पाटील खतगावकर यांना देखील congress मधून ओढून हे भाजपमध्ये आणणार आहेत का? कारण की ज्या वेळेला शंकरराव चव्हाण यांचं राजकारण टिपेला होतं ते देश पातळीवरचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जात होते. गृहमंत्री, संरक्षण मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अशा पद्धतीने त्यांनी सगळी सत्ता ही अनुभवलेली होती. त्या काळामध्ये त्यांच्या कन्येचा विवाह भास्कर पाटील खतगावकर यांच्याशी झाला. मग हे जावई बापूचे आता लाड केलेच पाहिजे. मग जावई बापू देखील राजकारणामध्ये आले. ते 2 वेळेला खासदार राहिले, मंत्री राहिले, पालकमंत्री राहिले, गृहराज्य खातंही त्यांच्याकडे होतं. आता ते congress मध्ये होते. मग कोरोनाच्या म्हणजे 3-4 वर्षापूर्वी ते गेले भारतीय जनता पार्टीमध्ये. मग ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले म्हणून अशोकराव चव्हाण जे एकदम निष्ठावान गटाचे congress नेते म्हणून ओळखले जायचे त्यांना ते काही सहन झालं नाही. त्यांनी त्यांना विनंती केली की भास्करराव तुम्ही असं करू नका, तुम्ही congress मध्ये या. मग आता ते congress मध्ये आलेले आहेत. ते nanded जिल्हा बँकेचे सध्या अध्यक्ष आहेत, एक वजनदार पद त्यांच्याकडे आहे. मग आता ज्यांच्याकडे असं वजनदार पद आहे आणि ते आपले खास नातेवाईक आहेत तर त्यांना देखील अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये आता घेऊ शकतात की काय याची चर्चा nanded मध्ये सुरू झालेली. दुसरं, आता त्यांचे खासम खास अमर राजूरकर यांच्याविषयी देखील चर्चा जोरात nanded मध्ये सुरू आहे.
म्हणजे बाकी जे आमदारांचे नावं येतात सगळे अशोकराव चव्हाणांच्या यांच्या मागे कोण कोण जाऊ शकतो. म्हणजे ज्या वेळेला राहुल नार्वेकरांना सभापतीची ती जी निवडणूक झाली होती त्यावेळेला जे 11 गैरहजर आमदार राहिले होते आणि ते काय की वेळेमध्ये आतमध्ये पोहोचू शकले नाही, त्याच्यामध्ये हे बाकी जे आमदार होते त्यापैकीच ते 11 आमदार म्हणजे अशोकराव चव्हाणांचं म्हणजे गैरहजर यासाठी राहिले होते ते की नार्वेकरांचा विजय अजून सोपा आणि जास्तीत जास्त मतांनी व्हावा म्हणून, ते तर निवडून येणारच होते, परंतु आम्ही थोडंसं भाजपीय अनुकूल आहोत हे दाखवण्यासाठी ती खेळी होती. काही काय कारणाने अशोकराव चव्हाणांचा भाजप प्रवेश लांबला हे त्यांनाच माहिती. कदाचित हे जे डील, ज्याला राजकारणामध्ये जे डील होत असतं, काय द्यायचं काय घ्यायचं याच्यावर तो काही सौदा पक्का झालेला त्यावेळेला नसावा. आता मात्र तो सौदा पक्का झालेला आहे असं दिसतंय. त्याचं कारण काय की आता राज्यसभेवर महाराष्ट्रातून 6 खासदार पाठवायचे आहेत. मग त्याच्यामध्ये जे आता जसं पंकजा मुंडे नाराज झालेले आहेत, अमुक त्यांची नाराजी वेगवेगळ्या पद्धतीने ते बोलून दाखवतात आहे. मग आता marathwada तल्या कुणाला जर ते खासदारपद द्यायचं आहे समजा, असं जर विषय भाजपच्या अंतर्गत शिस्तपालन समितीने किंवा निवड समितीने जर केला असेल तर त्याच्यात अशोकराव चव्हाण यांचं नाव आलं तर काही आश्चर्य वाटायला नको. आणि अशोकराव चव्हाण यांच्याबरोबर जे काही आमदार त्यावेळेला आपली करामत दाखवू शकतात, म्हणजे ज्येष्ठ कूटनीतिकार जे भारतामध्ये आता प्रसिद्ध पावलेले आहेत ते devendrafadnavis काय म्हटलेले, आगे आगे देखो होता है क्या, खुशीत आहेत एकदम. पण त्या आगे आगे नेत असताना हे congress चे येतील 20-22 आमदार जे काही यायचे ते येतील, पुन्हा भूकंप महाराष्ट्राला बघायचा आहे. पण हे जे काही राजकारण चालू आहे, ज्या गतीने चालू आहे, तर त्या गतीला आता लोक कंटाळलेले आहेत. एवढंच नाही तर भाजपमधले जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, जे RSSचे कार्यकर्ते आहेत, स्वयंसेवक आहेत, तत्वनिष्ठ लोक आहेत, पार्टी विथ डिफरन्स मानणारे जे लोक आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात नाराज झालेले आहेत. ते तुम्हाला रस्त्यामध्ये कुठं खाजगी इकडं तिकडं बैठकामध्ये ते बोलताना आपल्याला दिसतील. भले हा शिस्तीचा पक्ष आहे. आता हे काय जर कोणत्या जसं ajitpawar हे काल परवा कुठे एका मुलाखतीमध्ये असं म्हटले की हे जसं यशवंतराव चव्हाणांनी जसं बेरजेचं राजकारण केलं होतं, शेकापाच्या लोकांना त्या काळामध्ये जसं ओढून घेतलं होतं, तसं आता narendramodi हे विस्तारवादी राजकारण करतात. आणि ते कशासाठी करतात? ते विकासासाठी करतात. मग त्याप्रमाणे आता अशोकराव चव्हाण हे गळाला लागलेले.
आता त्यांना जसं प्रणिती शिंदे यांनी थेट म्हटलेलं आहे की त्यांना ब्लॅकमेलिंग केलं जात होतं. कशासाठी ब्लॅकमेलिंग केलं जात होतं? जसं सुरुवातीला मी म्हटलं की आदर्श घोटाळा जो आहे त्या घोटाळ्यामध्ये आरोपी म्हणून यांचं नाव जशी 2004 ते 2014 याची जी काही श्वेतपत्रिका विद्यमान मोदी सरकारने काढलेली आहे की congress च्या काळामध्ये काय काय भ्रष्टाचार झालेला आहे, तर असं एक ऐकण्यात आलेलं आहे की ह्या आदर्श घोटाळ्याचा देखील त्याच्यामध्ये उल्लेख आहे. आता ज्या वेळेला अशोकराव चव्हाण हे राज्यसभेमध्ये किंवा अन्य कुठल्या पदावर हे सगळे बसतील त्यावेळेला त्यांचा तो कलंक तसा तो धुवून निघणार आहे. जसं अजित पवारांचा निघाला तसं यांचा देखील धुवून निघणार आहे. आता प्रश्न असा आहे की congress चं याच्यामुळं काय नुकसान होणार आहे? जे शिवसेनेचं झालं, जे राष्ट्रवादीचं झालं, तेच नुकसान होणार आहे congress. मग आता विशेषतः कसं आहे की marathwada साठी जे मोठं नाव घेतलं जातं ते अशोकराव चव्हाण हे जर चाललेले आहेत तर त्या माध्यमातून जे congress चं नुकसान होणार आहे, म्हणजे त्यांनी जसं बघा देगलूरची जी पोटनिवडणूक झाली होती त्याच्यामध्ये त्यांनी जी प्रतिष्ठापनाला लावली होती अशोक चव्हाणांनी, कारण की फडणवीस वगैरे यांनी देखील ती प्रतिष्ठेची केली होती, तर तिथं आपलं सर्वस्वपणाला लावलं होतं की एरवी कधी न फिरकणारे अशोकराव चव्हाण हे त्या देगलूर पोटनिवडणुकीमध्ये अगदी हिररीने त्यांनी भाग घेतला होता. मग congress ला जी काही मतं मिळतात marathwada मध्ये जास्तीत जास्त लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचं ते प्राबल्य दिसून येतं. मग ते nanded पुरतं बोलतोय मी. मग ashokchavan हे महत्त्वाचा एक्का जर आपण आपल्याकडे ओढला तर आपल्याला जसे आहो सगळे सी वोटरचा सर्वे सांगतोय की eknathshinde यांना बरोबर घेऊन काही उपयोग झाला नाही, अजितदादा पवार यांना बरोबर घेऊन देखील काही उपयोग झाला नाही. त्याच्यामुळं गेल्या 1.5-2 वर्षामध्ये जेवढे सर्वे आले तर काय चढत्या भाजणीने मविवालाच जास्त टक्केवारी त्याच्यामध्ये दाखवली जाते. आता 45% मते ही मविवाला मिळतील आणि 39-40% मतं ही NDAला म्हणजे भाजपला आणि त्यांच्या सहकारी पक्षांना मिळतील असं दाखवण्यात आलेलं आहे. आता हे तसं तसं तर हा सर्वे 8 दिवसापूर्वी आला, परंतु आपल्या खुर्चीखाली कुठल्या कुठल्या प्रकारचे हादरे बसतात आहे, कुठले बॉम्ब फुटणार आहेत, लोकांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे हे सगळं दिसतंय. अनेक प्रयोग झाले, म्हणजे फक्त सर्वेचे अहवाल, अंतर्गत सर्वे झाला, बाहेरचे पाहणी अहवाल आले, त्याच्याशिवाय जे काही मोदी ॲप असेल, नमो ॲप असेल, अमुक ॲप असेल, तमुक ॲप असेल, वेगवेगळे प्रयोग. आता असं जे सांगितलं जात आहे की भाजपचे तिकीट ज्यावेळेला वाटप महायुतीमध्ये होणार आहे म्हणजे आता हे राज्यसभेचं आपण बोलत नाही, आपण लोकसभेचं बोलतोय. तर त्यावेळेला काय आहे की कोण म्हणजे आता eknathshinde यांच्या शिवसेनेने कोणते उमेदवार उभे करायचे आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी उभे करायचे आहेत, हे भारतीय जनता पार्टी ठरवणार. तसंच अजितदादा पवारांच्या बाबतीत मावळ आहे, शिरूर आहे का बारामती यांच्यामध्ये कोण उमेदवार असणार आहेत, म्हणजे काय हे सगळं ठरवण्याचे अधिकार कोणाकडे आहेत, ते भारतीय जनता पार्टीकडं सर्व अधिकार राखून आहेत. म्हणजे टर्म्स अँड कंडिशनमध्ये सही आधी घेण्यात आलेली आहे. तसं अशोकराव चव्हाण यांची देखील सही घेण्यात आलेली आहे. आणि त्यांनी आता हे मिशन 45 सक्सेसफुल करण्यासाठी आपल्याला या विरोधकांच्या पेकाटामध्ये लाथ घातल्याशिवाय आपलं काही राजकीय भवितव्य महाराष्ट्रामध्ये काही खरं नाही असं कळाल्यामुळं या पद्धतीचं ते राजकारण होत आहे. आता याच्यामध्ये एक जाता जाता आपल्याला एक गोष्ट सांगितली पाहिजे की राजकारणामध्ये सगळं क्षम्य असतं. म्हणजे ज्या वेळेला जनसंघ होता, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची राजकीय शाखा म्हणजे जनसंघाची स्थापना झाली. लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी यांनी ती स्थापना केलेली. त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून यांनी परवानगी, अनुमती घेतली होती. काय अनुमती घेतली होती की आम्हाला राजकीय शाखा चालवायची, त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही भरपूर स्वातंत्र्य असं दिलं पाहिजे. मग आम्ही डाव्यांबरोबर बसतोय, काँग्रेसवाल्यांबरोबर बसतोय का कुणाबरोबर बसतोय हे तुम्ही आम्हाला विचारायचं नाही. अर्थात आम्ही तुमचे आदेश जे आहेत, अंतर्गत आदेश, उद्दिष्ट हे सगळे पाळू. मग आता त्याचं ते जनसंघ ज्या वेळेला त्या आघाडीमधून बाहेर पडला 1978-80मध्ये, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी म्हणजे तो जो जनता पक्ष होता, आणीबाणीनंतर जे 2.5 वर्षाचं कडबोळ्यांचं जे सरकार होतं त्याच्यातला जनसंघ बाहेर पडून त्यांनी नाव ठेवलं भारतीय जनता पार्टी. मग आता ही भारतीय जनता पार्टी आता अडवाणी आणि अटल बिहारींच्या वाजपेयींच्या नंतर कुणाच्या ताब्यात आलेली आहे, ते आपले ज्येष्ठ नेते, लोकप्रिय नेते हे narendramodi आणि amitshah यांच्या ताब्यामध्ये आहे, आपण ते बघतोय. आता त्यांनी इकडं नागपूरच्या रेशीम बागेतून काय आदेश निघतोय, स्वयंसेवकांना नेमकं काय वाटतंय वगैरे याचा काही मुलाहिजा बाळगायचा नाही. राजकारणामध्ये कसं ह्या जुगार म्हणून तो खेळायचा आहे, मग त्याच्यामुळे ही फोडाफोडीचं राजकारण आपल्याला माफ केलं जाणार आहे. आणि याची काय अनुमती असो किंवा नसो, कारण की आता कसं आहे की जेवढे आश्वासन आपण दिलेली आहेत ती सगळी लोकांना आपण पूर्ण करत दाखवत आलेलो आहोत. त्याच्यामुळे लोक कसंही करून आपल्यावर विश्वास ठेवतील, आपल्या मागे येतील, असा एक वेगळा एक रांगडी असा आत्मविश्वास भारतीय जनता पार्टीमध्ये आलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान म्हणून narendramodi हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहेत, त्याच्यामध्ये कुणालाही शंका नाही आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये या सगळ्या पद्धतीचं राजकारण फोडाफोडीचं, म्हणजे ऑपरेशन लोटस जसं बिहार असो किंवा बाकीच्या अनेक कर्नाटक असो, बाकीच्या सगळ्या ठिकाणी जरी केलेलं असलं तरी महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय संस्कृती आहे, हेच लोक सांगतात मुलाखतीमधून, त्या महाराष्ट्रातल्या लोकांना अजून ते काही पचनी पडलेलं नाही. हे सगळ्या प्रतिक्रिया सामान्य माणसांच्या ज्या येत आहेत त्याच्यावरून हेच दिसतंय. तर ठीक आहे, आता बघूयात ashokchavan हे amitshah यांच्याकडे जाऊन कसं ते भगवा म्हणजे कमळ कसा हाती घेतात आणि पुढे त्यांच्या ताब्यात पुढं काय मिळतंय त्याचं, त्यांना काय त्याची निष्पत्ती काय हे आपल्याला दिसेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.